8-15 दिवस माझं आणि मावशीचं असंच चालू होतं. आम्ही एकमेकांना खूप मजा देत होतो. एक दिवस मी हॉलमध्ये बसून टीव्ही बघत होतो, तेव्हाच माझ्या मावशीची मुलगी कोमल माझ्या बाजूला येऊन बसली. तीही माझ्याच वयाची होती. पहिला ती जास्त माझ्याशी बोलत नव्हती. ती माझ्या बाजूला बसून तिच्या पायाने नकळत मला स्पर्श करू लागली. मी एकदम तिच्याकडे बघितलं तेव्हा ती माझ्याकडे वेगळ्याच भावनेने बघत होती. तिच्या नजरेमधून मला दिसून आले की तिच्या मनात वेगळेच काहीतरी चालू होते. मलाही आता चांगला चान्स भेटला होता. मावशीला तर मी मिळवलं होतं, आता मला तिच्या मुलीलाही मिळवायचं होतं. मी पण तिच्या पायाला माझ्या पायाने स्पर्श करू लागलो. तोपर्यंतच मावशी आली आणि मी लगेच माझा पाय बाजूला घेतला. मावशी मला म्हणाली, अरे अमोल, बाजारातून काही सामान आणायचं आहे, तू कोमलला बाजारात घेऊन जाशील का? काकाची गाडी आहे, गाडी घेऊन जा आणि गाडीवरून बाजारातून सामान घेऊन ये. मी मावशीला म्हणालो, ठीक आहे मावशी. मग मी तयार होऊन बाहेर गाडीकडे कोमलची वाट बघत उभा होतो. आता मला हा चांगला चान्स भेटला होता तिला पटवायचा. कोमल तयार होऊन बाहेर आली. तिने खूप छान ड्रेस घातला होता, त्यामध्ये ती खूपच सुंदर दिसत होती. तिचे सौंदर्य त्या ड्रेसमधून खूपच झळकून येत होते. मी गाडीवर बसून गाडी स्टार्ट केली. तीही माझ्या मागे येऊन बसली. थोडा वेळ आम्ही दोघे एकमेकांशी बोललोच नाही. त्यानंतर तिने अचानकच पाठीमागून मला घट्ट पकडली. मी मुद्दाम जोर जोरात ब्रेक मारत होतो तेव्हा कोमल म्हणाली, अमोल तू मुद्दाम ब्रेक मारतोस ना? मी म्हणालो, माझ्या पाठीला काहीतरी मऊ लागत आहे म्हणून मी ब्रेक मारत आहे, त्यामुळे मला खूप मजा येते आहे. ती लगेच मागे झाली. मी पुन्हा एकदा मुद्दाम जोरात ब्रेक मारला, त्यामुळे ती अजून मला पाठीमागून धडकली. त्यानंतर मी तिला बाजारमध्ये घेऊन गेलो. बाजारामध्ये तिला ज्या भाज्या पाहिजे होत्या आणि ज्या ज्या गोष्टी पाहिजे होत्या त्या तिने घेतल्या. मी तिला ड्रेसच्या दुकानामध्ये घेऊन गेलो आणि तिला म्हणालो, कोमल तुला पाहिजे तो ड्रेस पसंत कर, आज मी तुला माझ्याकडून गिफ्ट देणार आहे. कसेही करून मला कोमलला पटवायचं होतं, त्यामुळे मी तिला खुश करण्याचा प्रयत्न करत होतो. कोमल एकदम खुश झाली आणि thank you म्हणून गोड हसली आणि लगेच ड्रेस बघू लागली. तिला एक ड्रेस आवडला म्हणून ती चेंजिंग रूममध्ये जाऊन ट्राय करू लागली. मी चेंजिंग रूमच्या बाहेरच उभा होतो. थोड्या वेळाने ती ड्रेस चेंज करून बाहेर आली आणि मला म्हणाली, अमोल हे बघ मी कशी दिसते. तो ड्रेस तिच्यावर खरंच खूपच मस्त दिसत होता. मी तिला म्हणालो, तू एकदम हिरोईनच वाटतेस. ती म्हणाली, हो का, मग चल मी आज रात्री हा ड्रेस घालते, तू मला रात्री गच्चीवर भेट. हे ऐकून माझ्या मनात लाडू फुटले. मी ज्या गोष्टीची वाट बघत होतो ते ती स्वतःहूनच मला ऑफर करत होती. मी म्हणालो, ठीक आहे. त्यानंतर तिने तो ड्रेस घेतला आणि आम्ही घरी गेलो. रात्रीचे जेवण केले आणि झोपायची वेळ झाली होती. रात्री मी बहाणा करून मावशीच्या रूममध्ये झोपायला गेलोच नाही. मी आज हॉलमध्ये झोपलो. रात्रीचे 2 वाजले होते. कोमल तो ड्रेस घालून बाहेर आली. मी जागाच होतो. ती मला म्हणाली, चल गच्चीवर जाऊ. मी तिला म्हणालो, तू पुढे हो, मी येतोच. ती गच्चीवर गेली. मी मावशीच्या रूममध्ये बघितले मावशी झोपली आहे की नाही. मावशीला झोप लागली आहे हे खात्री करून मी गच्चीवर गेलो. गच्चीवर एक छोटी रूम होती.
ती गच्चीवर जाऊन रूममध्ये माझी वाट बघत बसली होती. मी रूममध्ये गेलो. ती त्या ड्रेसमध्ये खरंच खूपच छान दिसत होती. रूममध्ये जाताच मी तिला मिठी मारली आणि गळ्यावरून वर येत मी तिला लिपकिस करू लागलो. मी म्हणालो, कोमल, तू या ड्रेसमध्ये खरंच एकदम अप्सरा दिसत आहेस. कोमल म्हणाली, खरंच का? कामापुरते म्हणत आहेस? मी म्हणालो, तुझी शपथ. कोमल म्हणाली, बर बाबा, कळलं मला. मी कोमलचे अलगद कपडे काढून टाकले. ती फक्त आतल्या कपड्यात होती. मी म्हणालो, कोमल, तू खूप गादीसारखी मऊ आहेस. तुझ्या नावाप्रमाणे तुझं अंग पण कोमल आहे, कापसासारखं पांढरी आहेस. कोमल म्हणाली, बस कर, लई मस्का नको लावू. मी म्हणालो, आग खरंच आहेस तू, म्हणून तर म्हणतोय ना. उगीच तुझ्यासोबत मजाक का बर करू मी? मी बोलत बोलत आतले पण कपडे काढून टाकले. कोमल म्हणाली, अमोल, मला सांग, तू रात्री कोठे झोपला होतास? मी खूप हडबडून गेलो होतो. मला कळत नव्हतं तिला आता काय उत्तर द्यावे. मी म्हणालो, हॉलमध्येच होतो ना. मी कोमलचे रान पूर्ण मोकळे केले होते. मी पपईचा गोडवा चाखत होतो. कोमल म्हणाली, अमोल, मी रात्री हॉलमध्ये आले होते, पण तू हॉलमध्ये नव्हता. मला तर आता काहीच कळत नव्हते. मी मुद्दाम आणखी जोरात पपईत खाऊ लागलो आणि उत्तर देण्याचे टाळू लागलो, पण तिने परत तोच प्रश्न विचारला. मी म्हणालो, तू हॉलमध्ये आली तेव्हा मी बाथरूमला गेलो असेल. लगेच कोमल रागात म्हणाली, खोटं बोलू नको माझ्याशी, कारण मी हॉलमध्ये 1.5 तास बसले होते. मला तुझ्या तोंडून एकच आहे, जे काही खरं आहे ते सांग लवकर मला. मी एक मिनिट काहीच बोललो नाही आणि मनाशी ठरवल की आता सांगून टाकूया. तेवढ्यात कोमल म्हणाली, आता का गप्पा झालास? मी म्हणालो, मला पपई तर खाऊ दे. कोमल म्हणाली, रात्री माझ्या मम्मीने दिलेली पपईची चव कशी होती सांग ना मला पण. मला आता वाटलं माझं काही खरं नाही. मी न ऐकल्यासारखं म्हणालो, काय म्हणालीस? मला ऐकायला आल नाही, परत सांग. कोमल म्हणाली, नालायक, मी तुला माझ्या मम्मीसोबत खेळताना पाहिलं आहे. तिने माझे आतले पण काढून टाकले आणि म्हणाली, रात्री माझ्या मम्मीसोबत जसे करत होतास तसंच कर. मी म्हणालो, तुला माझा राग नाही आला? ती म्हणाली, राग आला असता तर तू माझ्या जवळ नसता, चल चालू कर. असे म्हणून तिने माझा सोन्या घेऊन चव घेऊ लागली. मी म्हणालो, कोमल, आमचा खेळ पाहून तुला काय होत होते? कोमल म्हणाली, मला असं वाटत होतं की लगेच तिथं यावं आणि एक जोराची लिप किस करावी आणि तुझ्या सोन्या तोडून मोडून खाऊन टाकावा, पण कसल काय हातानेच काम करावे लागले. मी म्हणालो, कोमल, तू, मावशी आणि मी आपण तिघं एकच वेळी केलं तर जमेल का? कोमल म्हणाली, लगेच लग्न लावून देईल माझी मम्मी माझं. तुला दोन गाड्या चालवायला मिळत आहेत ना, त्यात शांत बसून चालव, नाहीतर दोन्ही पण जातील हातून. मी तिच्या ग्रापुंडवर सोनेला ठेवलं आणि जोरात पुढे ढकलले. सोन्या लगेच आत गेला. कोमल म्हणाली, अमोल, काय मस्त वाटत आहे रे, खरंच यात किती सुख आहे. मला ना रोज हे सगळं पाहिजे तुझ्याकडून. मी म्हणालो, आग माझी राणी, तुला कधीच नाही म्हणणार नाही, आता तू माझी राणी आहेस.
कोमल म्हणाली, राणी म्हणत आहेस पण तसं राणीसारखं ठेवावं पण लागेल. मी कोमलला जोर जोरात करू लागलो. कोमल पण आवाज करत होती. आमचे रान खूप तापले होते आणि आता वातावरण बदलून पाऊस पडण्याची शक्यता होती. तसा लगेच पाऊस पडला आणि आमचे तापलेले रान थेंबाने ओल चिंब झाले होते. कोमल म्हणाली, अमोल माझं मन तृप्त झालाय रे, बस कर.
मी म्हणालो, पण माझा सोन्या अजून उड्या मारत आहे. कोमल म्हणाली, थोड वेळ थांबायला सांग, माझे खूप हाल झालेत आता. मग सोन्याने पण तिचे ऐकले आणि शांत झाला. आम्ही एक झोप घेतली आणि पहाटे पहाटे अजून एकदा खेळलो. तर मित्रांनो, मी कधी मावशी तर कधी कोलम यांच्याशी आता नेहमीच क्रम पुढे चालू ठेवला आहे. मित्रांनो, कथा इथे समाप्त झाली आहे. तर मित्रांनो, कथा आवडली असेल तर कमेंट करा, व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.